मी सिद्धाराम बाबुराव चाकोते, व्हाईस चेअरमन, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना कुमठे, माजी नगरसेवक सोलापूर महानगरपालिका व सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचं उपाध्यक्ष. हा उद्या होणाऱ्या आदरणीय चंद्रामजी गुरुजी यांच्या पुतळ्या समारंभासाठी आदरणीय नेते आमचे सुशील कुमारजी शिंदेसाहेब, माजी केंद्रीय गृहमंत्री व राष्ट्रीय नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब आणि राठोड साहेब व इतर सर्व दिग्गज मान्यवरांच्या हस्ते हा जो कार्यक्रम होत आहे, या कार्यक्रमासाठी आमचे चाकोते कुटुंबियांच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो. कारण हा जो पुतळा अनावरण आहे हे येणाऱ्या भविष्यकाळातल्या जे युवा पिढी आहे या युवा पिढीसमोर एक प्रेरणादायी हा पुतळा राहील. कारण गुरुजी हे जे त्यांच्या जीवनामध्ये अनेक अडचणीला समोर जाऊन त्यांनी जे मागास वर्ग आहे, भटक्या विमुक्त समाज आहे, अशा अनेक अडचणीमधनं समाजामधनं ते तळागाळातल्या लोकांना घेऊन जे काही त्यांनी व्यवसाय करत होते अगोदर, जे चोरी चपाटी आणि हातभट्टीचा वगैरे धंदा जे काही ह्याला एक वेगळं दिशा देण्याचं काम गुरुजींनी केलं. गुरुजींनी लोकांमध्ये एक शैक्षणिक दृष्टिकोनातून त्यांनी सैनिक स्कूल उभा केलं. गुरुजींनी लोकनेते बाबुराव चाकोतेबरोबर मला आठवत आहे त्यावेळी त्यांनी आप्पा आमदार होते, अनेक वेळा त्यांनी भेट घेऊन त्यांनी अनेक चर्चा त्या ठिकाणी करत कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली कैलासवासी वसंतदादा पाटील आणि सध्याचे आमचे जे नेते सुशील कुमारजी शिंदे साहेब आणि पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली गुरुजींनी अनेक कामं आपल्या सोलापूर शहर जिल्हा महाराष्ट्र लेवलमध्ये त्यांनी केलेलं आहे. गुरुजींचं कार्य खूप मोठं आहे. वास्तविक पाहता माझं तेवढं गुरुजीबरोबर जास्त टच नव्हतं, परंतु मी जे काही ऐकलेलं आहे, मग त्यांचे चिरंजीव सुभाष चव्हाण राहू दे किंवा त्यांचे अजून इतर त्यांचे जे कुटुंबातले लोक आहेत, हे जे कुटुंबातले लोक आता सध्या व्यवस्थितरित्या जी संस्था गुरुजींनी उभा केलेला आहे ते पाठपुरावा व्यवस्थित त्या ठिकाणी करत आहेत. आणि लमाण समाजाबद्दल जे काही पूर्वी लोक बोलत होते ते एक परिवर्तन घडवण्याचं काम गुरुजींनी केलेलं आहे. गुरुजींच्याकडे बघितल्यानंतर वास्तविक पाहता आमचे सोलापूरचे माजी महापौर मग शेवंताबाई पवार राहू दे, मग आमचे अलकाताई राठोड राहू दे, आदरणीय नेते सुशील कुमारजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लमाण समाजला त्यांनी महापौर शहराचं सोलापूरला एक मोठं महिला महापौर म्हणून त्या ठिकाणी त्यांनी बक्षवलं आणि सोलापूर सिटीमध्ये प्रथम नागरिकचं काम त्यांनी त्या ठिकाणी करून दिलं. गुरुजींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या भविष्यकाळामधले जे काही आमचे जे युवक कार्यकर्ते आहेत, युवती आहेत, त्यांचं जे काम केलेलं आहे त्याचा त्यांनी अभ्यास करावा आणि आपल्या सोलापूर शहर, जिल्हा, भारत देशासाठी असंच कार्य करत राहावं, एवढंच मी आज या ठिकाणी त्यांच्या पुतळ्या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देतो आणि ग्रामदैवत सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो की असे हे थोर व्यक्ती आपल्या सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये होत राहो, आपलं सोलापूरचं नाव लौकिक व्हावं, एवढं बोलून मी माझं मुलाखत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.